मिळाली, सुनेत्रा पवारांना क्लीन चिट मिळाली या शिखर बँक घोटाळा.
नाही, शिखर बँक घोटाळ्याच्या संदर्भात जी क्लीन चिट होती त्या मागच्याही सरकारने त्यावेळेस हे केलं होतं, परंतु त्यांना त्यापेक्षाही अनेक घोटाळे होते. काही अजित पवारांचे केवळ शिखर बँकच घोटाळा होता असं नाही, खूप घोटाळ्यांची चौकशी चालू होती. त्या इरिगेशनची चौकशी तर खुद्द पंतप्रधानांनी म्हटलंय 77,000 कोटीची घोटाळा. आता त्यांना आपल्या पक्षात घेऊन शुद्ध करण्याचं मोहीम जर भाजपाची असेल तर भ्रष्टाचारियों को छोडूंगा नहीं पर अपने साथ लिए बगैर छोडूंगा नहीं, असं त्यांना म्हणायचं होतं. आणि यामध्ये काही तथ्य होतं की नव्हतं हा सरकारचा विषय होता. कारण मागच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस आमचं सरकार होतं तपासून ती केली होती, त्यावेळेस त्याच्या विरुद्ध आत्ताचं सरकार जे आहे ते अपीलमध्ये गेलेलं होतं, त्याची रिचौकशी सुरू केलेली होती, रिओपन केली होती केस. म्हणून जबरदस्तीनं धमकावणं, ED CBI ह्याचा वापर करणं हा रोजचा धंदा भारतीय जनता पक्षाचा झालेला आहे.